जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्लॉगवर. मी वैभव उर्फ विभूती vloger आपलं स्वागत करतो आहे ghativlogs या youtube चॅनलवर. आणि आज आपण आणखीन एक नवीन एक व्लॉग घेऊन आलेला आहे. आज आपल्याला एका ग गडाचं दर्शन घ्यायला जायचं आहे आणि तो एक स्पेशल असा दुर्ग आहे माझ्यासाठी. तर चला सुरुवात करूया, पुढे जाय. तर सकाळी साडेसातला सुरुवात केली आहे आजच्या व्लॉगची. तर सकाळी साडेसातला मी खराडीतून बाहेर पडलो आहे आणि सव्वा आठच्या दरम्यान अमोल भाऊला पिकअप केले आपण. आज आपल्यासोबत अमोल भाऊ आहे आणि अजून एक दोन कार्यकर्ते आपल्या घाटी क्लॅनचे, तर ते सुद्धा आज आपल्यासोबत आहेत. तर जसं की मगाशी मी बोललो की आज एक स्पेशल दिवस आहे, आज एक स्पेशल गड पण आहे. हा त्या गोड गड दुसरा कुठला नाही म्हणजे shivneri, जिथून आपल्या स्वराज्याची स्वराज्याचा सूर्य उगवला. तर आता जवळपास पावणे नऊ झालेत, जरा लेट झाला आहे. ते पण आता पिंपरी झाले, पिंपरीतून ते डायरेक्ट शिवनेरीला येतील किंवा मध्ये आम्ही भेट घेईल. आता आम्ही आहे शिक्रापूरमध्ये, शिक्रापूरमध्ये आता आम्ही चालू करतो आहे. तर आता जस्ट मागं पेट्रोल टाकले, टाकी फुल केल्या आणि आता जरा हवा वगैरे चेक केले, जरा हवा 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 हे हवा, तर हवा टाकले. आणि आज खूप दिवसानंतर एक नवीन ब्लॉग आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तर मध्ये काही गॅ कारणास्तव मध्ये गॅप पडला होता. तर हा विभूती vlogger is back आणि इथून पुढे आमचा प्रयत्न असेल जास्तीत जास्त ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि आता आपल्यासोबत आहे कोण आहे, मिस्टर अमोल कोल्हे, नाही अमोल राऊत. अयो सक्त लोंडा हेल्मेट घालायला लागला, पॅक करायला लागला. तर आता हवा बिवा टाकल्या, ही आपली गाडी नेहमीची पार्टनर हॉर्नेट. तर हवा बिवा टाकली. ओळखतोय का? हां, आता आलोय शिवनेरीच्या पायथ्याला आणि आता आपलं घाटी क्लॅनचे मेंबर दोन आपल्याला इथं भेटल्यात. कोण भेटलेत, कोण आहे ती? हे डाकू जा डाकू दत्तू सिंग चम चम Champaran डाकू दत्तू आणि हा बब्या आपला डबल स्क्वेअर बब्या, बबम्स बबम्स तुम्हाला नाही कळणार, तर त्यासाठी पन्हाळ्याचा ब्लॉग बघायला पाहिजे.
Champaran Dattu the Dattu the super power Dattu the super power Dattu the बबम्स बबम्स.
तर आता आलो आहे आणि आपल्यासोबत मगाशी बघितलं तुम्ही अमोल भाऊ पण आहे. आणि इथं पायथ्याला हे असं तिकीट काढायला लागते. एक किती, एक गाडी वीस रुपये, एका गाडीवर किती पण बसा, असं काहीतरी आहे वाटतं.
वीस रुपये तिकीट काढ.
तर ठीक आहे, तर आता आलो आहे आणि भावाची गाडी पहिला पहिली राईड आहे ही एवढ्या लांबची आणि डायरेक्ट shivneri जन्मस्थळ महाराजांचं.
shivneri
तर चला तर पुढं जाऊया. अजून एक आठशे मीटर गाडी जाते आणि तिथनं पुढं आपल्याला ट्रेक करायचा आहे. तर चला चालू करूया. दिसतोय ना? हां दिसतोय. चला बस. आता वरती गेलेलो, मग परत खाली आलो, कारण वरती गाडी अशी रोडवर लावतात आणि आमच्याकडे होत्या बॅगा, तर बॅग वगैरे ठेवायला काही जागा नाही <clears throat> म्हणून परत बेसला आलो. इथं आता बॅग वगैरे ठेवल्यात लॉकरमध्ये. इथं जिथं तिकीट काढतात तिथंच हे असे बॉक्स केलेत त्याने, तिथं मग बॅग वगैरे ठेवल्यात. आणि ही कॅप ही कॅपची पण पहिल्यांदाच टाईम आहे आमची, नवीन कॅप आहे ही. लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आमचा अनकॅपचा. तर ही पण पहिल्यांदा आले ट्रेकला. आणि आणि काय आणि गेली नांदायला. आणि हे अमोल भाऊ, हाऊज the जोश?
हाय, एवढ्या उन्हात हाय.
हाय आहे हाय, एवढ्या उन्हात हाय आहे. आता टेम्परेचर बघायला पाहिजे किती झालं, बट अकरा वाजलेत. पावणे नऊच्या दरम्यान शिक्रापुरातून निघालेलो आणि पावणे अकराच्या आसपास पोहोचलो आहे. पण आता हे इथे थांबलेलं जरा, त्यामुळं टाईम झाला आहे. तर आत्ताच गरमी वगैरे वाढली आहे जरा. इकडे बघायचं आहे मला. ठीक आहे,
तुझं काय पावती करणं महाराजांच्या gadkille येऊन मी फोटो बोलावा निर्लज्ज.
काय फोटो बोललास
हा ग्लास
घेऊन टाक, घेऊन टाक, ते पण घेऊन टाक,
तू घेणार थोडीच आहेस ते.
टाकला.
टाक तो ग्रुपला.
हां
बब्या फोटो काढते जाय, टाक ग्रुपवर ते जाय.
हां काढला. तर <clears throat> हां कुठं तुम्ही?
फोटो तास
आता रस्त्याला होतो.
इथं खाली जाणार आहे, थांबा जरा दोन.
रस्त्यावरच आहे आता?
नाही फक्त किट घालणार आहे शिवाय शिवाय कसं किट घालून उतरायचं.
नाही, नंतर जाणार. आता गाडी लावल्या, गाडी पार्क केल्या.
किट घालून रे
हे बब्या काहीतरी दुर्लक्ष लक्ष विचलित करते.
रोड बघत बसायचं काय?
डॉमिनार डॉमिनार
तर गाडी पार्क केल्या इथे खाली आणि आणि काय नाही, गाडीच पार्क केल्या फक्त.
बस बस नाही
मग आता चढायला सुरुवात करेल, म्हणजे केलीच ऑलरेडी.
आणि काय आहे बाबा, आणि पावती फाडतात वाटतं.
इथं आता थोडासा रस्ता आहे जरा आणि समोर पायऱ्या दिसतात.
जाईल तिथं नुसता पैसाच काढा, गड किल्ले काय संरक्षण काय करू बाबा.
तर जरा शांत बसणार. हां, काय आमची बोंब यायची,
ए रे
याला कुठं म्हणून मी कुठं याला घालवा
याला कुठे घेऊन जायची पंचायत असत्या. पण ठीक आहे, आता काय ती नवीन गाडीचं जरा उद्घाटन करायचं होतं, पार्टी दिलेली नाही हा प्रश्न वेगळा आहे, बट ठीक आहे आता काय.
हागा लागेल खाल्ले त्यानं, त्यानं हागा लागेल पार्टी त्यानं.
ए अक्षय दिल्या पार्टी?
खाते खाल्ले मला नाही लागणार.
हा,
मग मी
हां, मी नाही खाल्लेलं, मी नाही खाल्लेलं.
हे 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 महत्वाचं हे महत्वाचं अक्षय बोललाय पार्टी हे हे महत्वाचं.
हे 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 कसं आहे माहिती आहे का, एकाला दिलं एकाला नाही दिलेलं आहे. म्हणजे हा
कसं होतं माहिती आहे?
कसं आहे, विषमताचा संबंध नाही, माणसंच जागेवर नाही त्याला काय करणार, माणसं
विषमता विषमता दिसते का, दुर विषमता माणसं. हा ठीक आहे ना, आता हाय माणूस, आता भेटला ना माणूस, चला आज
विषय कसा होता माहिती आहे? त्या त्या दिवस वाढदिवस पण होता त्या दिवशी.
आज संध्याकाळी जेवण केलेलं माझ्याकडे याला पार्टी काय खायचं खाऊ दे, विषय संपला तिथे, इथंच विषय संपला.
आज
ते आज म्हणला नको, आज त्याला जेवण माझ्याकडे, आज जेवण, आज जेवण त्याला माझ्याकडे, विषय संपला.
माझ्या ताटातला पण खाऊ दे आता.
असं असतंय.
प्लास्टिक मध्ये बाबा.
ठीक आहे, नंतर रडायच नाही मग, कराय घेतलं नाही, कांदा कापला नाही आणि ह्या म्हणते.
हार कसा घेऊन जायचा?
चला
हा पिक्चर बघायला रे.
तिथे गडाची पहिली पायरी दर्शन घेऊन सुरुवात करूया.
ए बाबा ए
आणि हा समोर दिसतो ते मेन दरवाजा, महादरवाजा गडाचा. आणि खालून अशा प्रकारे कड्या दिसते. हा महादरवाजा आणि त्याची थोडी माहिती इथे दिलेली आहे. काळ्या घडीव पाषाणात बांधलेला गडाचा हा प्रथम दरवाजा. महादरवाजा दर्शन घेऊन पुढे आलो आता. तर shivneri आपल्या स्वराज्याचा एकोणीस फेब्रुवारी एकोण सोळाशे तीस रोजी जे स्वराज्याचा पहिला सूर्य उगवला, Chatrapati शिवाजी महाराजांचा जन्म ठिकाण तो shivneri. आज आपण शिवनेरीचं दर्शन घ्यायचं आहे. जय भवानी. महादरवाजापासून पुढं आल्यानंतर आणखीन एक आपल्याला असा दरवाजा बघायला मिळतो, जो की गणेश दरवाजा नावाने ओळखला जातो. की ह्या त्या काळी या दरवाजाचा एक परवानगी दरवाजा असा व्हायचा की महादरवाजापासून आत आल्यानंतर पुन्हा इथं एकदा एकदा चौकशी व्हायची.
पातशाहीचा हत्ती म्हणजे हत्ती त्यांच्या ह्याच्यात कसं हत्ती हे हे जे कर्तृत्वाचं हे मानलं जाईल, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, हा प्रतीक.
प्रतीक
हत्ती म्हणजे मोठाच, म्हणजे सगळ्यात बलाढ्य प्राणी कुठला तर हत्ती, मग ते प्रतीक मानलं जाईल.
सगळ्यात मोठा बलाढ्य.
त्या प्रतीकाला शरभानं आपल्या पायाखाली, म्हणजे Chatrapati शिवाजी महाराजांनी पातशाहीने आपल्या पायाखाली दाबलं म्हणून शरभ.
कथा पुराणिक आहेत का त्यांच्या महाराजांच्या अगोदर.
गणेश दरवाजामधून आत आल्यानंतर पुन्हा एकदा आणखीन एक दरवाजा लागतो. हा तिसरा दरवाजा गडावर येताना, जेणेकरून हा दरवाजा कारण असू शकते की जेणेकरून शत्रूंना <clears throat> गोंधळात टाकावं ह्या टाईपचा असू शकतो. आणि त्याचे तटरचना अशी केली, जसे की इथे जागा आहे, इथून पहारी खाली बघण्यासाठी, शत्रूंवर वगैरे नजर ठेवण्यासाठी. इथे पण बुरुज आहे, तिथे आहे एक जागा.
इथे थोडी बसण्यासाठी जागा आहे, जिथे करून इथे शिप-, स-, आपले सैनिक बसत असतील. आत येणाऱ्यांची चौकशी वगैरे ज्या काही, अ, माहिती वगैरे त्यांची गोळा करणे असतील इथे सगळे होत असतील. आणि आत आल्यावर इथे उद्यान बनवलेलं आहे. तिसऱ्या दरवाजातनं इथनं वरती आलो, इकडे उद्यान आहे. <clears throat> आणि इथून एक पायऱ्या गेल्यात ज्या की झिजल्यात संपूर्ण, आणि इकडे एक नवीन पायऱ्या अशा केल्यात. मग होऊ शकते की ह्या जुन्यावाल्या असतील आणि त्यानंतर ह्या ज्या केल्या त्या रिस्टोरेशनवाल्या आहे. मग आपण ह्या जुन्या पायऱ्याने जाऊ. आता या पायऱ्याने असं वरती आलो, त्यानंतर पुन्हा इथे एक चौथा दरवाजा लागलाय आत जाण्याच्या आधी. ह्या असे उंच असे तटबंदी. आता दरवाजा चौथा आपण ओलांडलाय. एक आहे मध्ये एक आणखीन एक तो पण पडलेला आहे. इथे सरळ पुढे गेल्यानंतर शिवाई देवीचं मंदिर आहे आणि shivneri लेणी समूह आहेत. आणि इथून वरती गेल्यानंतर महाराजांचं जन्मस्थळ आहे. पहिला आपण शिवाई देवीचं मंदिराचं दर्शन घेऊया आणि मग महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेऊया. हे असे काही दुर्दैव आहे आपलं की ए love yes love yes whatever what एडे एडे चाळे काय आजपर्यंत भिंतींवर कोरलं होतं इथे ऐतिहासिक भिंतींवर, आता त्यांनी झाडांवर कोरायला चालू केले. विचारसरणी बदलली, मानसिकता ठेचाळले, खाली गेले लोकांचे. ठीक आहे, इथे पाण्याचे टाके आहेत जे की वरती ग्रिल करून झाकलेले आहेत, घाण वगैरे पडू नये किंवा कोणी वरून खाली पडू नये अशा याची काळजी घेऊन. गडावरती रेस्टोरेशन चालू आहे बऱ्यापैकी कामात. मागे एक क्रेन लटकवलेले आहे आणि इथून थोडीशी जागा ठेवली आहे खालून खालून दगड वगैरे माती काय जे काय असेल ते वरती आणण्यासाठी.
बाहेर काढायला पाणी आणि उंची होते टाकं महाराज कधी केलं तर वर असते.
आणि जिथे जिथे गडाला गरज आहे रेस्टोरेशनची तर त्या ठिकाणी ते रेस्टोरेशन चालू आहे.
अरे वर आहे पण ते खाली आहे बघ, एवढं पूर्ण हे पावसाचं पाणी येणार की ते खाली तटून परत ते तिथं जाऊन थांबणार.
मी शिवनेरीवर पण पाहिलं, मागच्या वेळी प्रतापगडला गेलो होतो,
हे ते काय
हा मग हा
तिथे पण मोठ्या प्रमाणात रेस्टोरेशन काम चालू होतं, जे की चांगली बाब आहे आणि जे झालीच पाहिजे ॲक्च्युली. तर आणखीन एक छोटा दरवाजा आणखीन एक पुढे एक दिसतोय.
जन्मस्थळ नाही.
वर जायचं होतं आपल्याला.
ही इथे एक आणखीन एक दरवाजा आहे छोटा, जो की शिवाई देवीच्या मंदिराकडे नेतो. आणि ह्याच बाजूला <clears throat> लेण्या देखील आहेत. आणि हा खाली हा असा प्रकारचा प्रदेश प्रदेश इथे शिवाई देवीचं मंदिर आहे. आम्हीच काय खाय नाही.
त्याला म्हणलं तू कोल्हापुरात ये, तुला मिसळ खायला घालतो म्हणलं.
वरती आल्यापासनं आणखीन एक दरवाजा लागलाय, ज्याचं नाव आहे मेना दरवाजा.
आणि ह्याच्याकडे आणि काय
हा वरून ओपन आता राहिला असेल. आणि समोर आणखीन एक दरवाजा दिसतोय. किल्ल्यामध्ये बरेचसे दरवाजे आपल्याला बघायला मिळाले.
मस्त आहे ते बघणार.
आता जवळपास पाचवा दरवाजा सोडलाय, त्यानंतर पुन्हा आणखीन एक दरवाजा आहे,
सहा झाले दरवाजे.
कुलूप दरवाजा, जो की सातवा दरवाजा आहे गडाचा आपला.
पण इथंच हे शरब वेगळा आहे, खाली शरब वेगळा आहे, ते वेगळा आहे. इथं हत्ती काय हो लय गरम पाणी.
जागोजागी पाण्याचे असे छोटे छोटे हे आहेत.
नाही सर, सॉरी.
हे म्हणजे
हे मामा
ते काय ऑटोमॅटिक आहे वे मामा कुठनंच.
बंद खाली मोठा.
वरती आल्यानंतर हे गडाचे पडलेले अवशेष आहेत. काही भिंती शाबूत आहेत अजून सुद्धा. पुढे बाकीचे जे पडलेला भाग आहे, इथे अंबरखाना होता किंवा धान्य कोटी दुसऱ्या नावाने ओळखलं जायचं, जे की आता पडलेल्या अवस्थेत आहे, बट काही भाग अजून आहे शाबूत. हे इथे <clears throat> थोडासा भाग शिल्लक राहिलेला आहे, पण इथे छत जे आहे त्याची जाडी बघू शकता किती मोठी आहे. बाकीचा इकडचा डाव्या साईडचा भाग पडलेला आहे, बट इकडे अजून उजव्या बाजूचा भाग आहे.
जो की आतून मोठा आहे, ज्या ठिकाणी धान्याचा कोठा असा एक साठा करून ठेवायचा, जेणेकरून ते पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खाण्यासाठी वापरता आहेत. ज्यावेळी रस्ते सगळे बंद असायचे मोठ्या पावसामुळे किंवा पडझड जी काय असेल ती, किंवा जरी शत्रूचं आक्रमण झालं आणि खालून जर काही वरती आणता येत नसेल धान्य वगैरे, तर इथून ते खाण्यासाठी वापर वापरवायचा मोठा ला भरपूर कालावधीसाठी. हे जे होल दिसत आहेत इथून धान्य वरतून खाली टाकायचं, कारण खालून सगळं पॅक असायचं, जे कोणी बाहेर जाणार नाही आणि आतून कोणी बाहेर येणार नाही असं. आणि वरतून धान्य जे काही एक्स्ट्रा टाकता येईल ते टाकायचं आणि इथून दरवाजापासून एक जागा असायची जिथून ते धान्य निघायचं.